Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्यात लवकरच नगर परिषदेच्या निवडणुका होणार असून या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीवर तालुक्याचं नव्हे तर जिल्ह्याचं लक्ष लागलंय. माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे द्वितीय सुपुत्र विश्वजित ज्ञानेश्वर पाटील हे शिवसेना शिंदे गटाच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्याबरोबर ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी देखील चांगलीच तयारी केल्याची चर्चा आता परंडाकरांमध्ये सुरू आहे. त्यामुळे विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांचे बॅनर झळकायला आता सुरुवात झाली आहे. असंच एक बॅनर माळी गल्लीतील जय हनुमान मंदिरासमोर भावी नगराध्यक्ष म्हणून विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांचं बॅनर लावण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देणारे माळी गल्लीतील जय हनुमान मंदिरासमोर राजूभाऊ कांबळे मित्र परिवाराकडून हे बॅनर लावण्यात आलंय. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परंडा शहरामध्ये उत्साही कार्यकर्त्यांनी उमेदवार ठरवण्यापूर्वीच बॅनर झळकवल्यानं चर्चा सुरू झाली आहे. भावी नगराध्यक्ष असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांनी विविध नेत्यांना भेटीगाठीत तसंच विविध कार्यक्रमांना हजेरी द्यायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांची जोरदार लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नगर परिषदेमध्ये माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या ताब्यात आहे. माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या परंड्याचं नेतृत्व सध्या शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्याकडे आहे. विश्वजित ज्ञानेश्वर पाटील अलीकडे राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्याद्वारे ते परंड्याच्या जनतेला विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून भेटताना दिसत आहेत. अर्थात हे सर्व चित्र पाहता विश्वजित ज्ञानेश्वर पाटील हे नगर परिषदेचे उमेदवार असतील असं मानलं जात आहे. विश्वजित ज्ञानेश्वर पाटील हे परंडा शहरात भेटीगाठी घेत आहेत. यासोबतच अनेक कार्यकर्ते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या प्रचारासाठी लागल्याची चर्चा आहे. माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या बालेकिल्ल्यात कार्यक्रमांनाही विश्वजित ज्ञानेश्वर पाटील हजेरी लावताना दिसत आहेत. पाटील कुटुंबानं परंड्यात अनेक विकास कामं केली आहेत. तसंच परंड्याची वेगळी ओळख निर्माण करून देण्याचं काम पाटील कुटुंबांनी गेल्या अनेक वर्षांपासून केलं आहे. त्यामुळे माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांची दोन्ही सुपुत्र रणजित आणि विश्वजित हे विकास कामांसाठी जनतेच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरेल असं गावकऱ्यांना वाटतंय. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.